देवळाली प्रवरा येथील विवाहित महिलेनं शनिवारी रात्री विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना रविवारी सकाळी ही महिला घराशेजारील विहिरीत तरंगताना आढळून आल्यानं उघडकीस आली. आत्महत्येचं कारण मात्र समजू शकलं नाही. याबाबत समजलेली माहिती अशी की, देवळाली प्रवरा चिंचोली फाटा रोडवरील ढूस वस्ती येथील रहिवाशी पल्लवी बाबासाहेब ढूस वय 25 वर्ष हिने शनिवारी रात्री 9 नंतर घराशेजारील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. सदर घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. या विवाहित महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगत असताना दिसला. घटनास्थळी माजी नगरसेवक सचिन ढूस, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके व परिसरातील तरुणांनी या महिलेचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढून रवींद्र देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून राहुरी येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आला. वैद्यकीय सूत्रांनी उपचारापूर्वीच मयत असल्याचं सांगितलं. शवविच्छेदनानंतर या विवाहित महिलेवर देवळाली प्रवरा येथील ढूस वस्तीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. राहुरी पोलिसांनी अकस्मात मृत्यू रजिस्टर नोंद केली आहे. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. राहुरीचे पोलीस पुढील तपास करीत असून आत्महत्याग्रस्त महिलेच्या पाठीमागे 2 मुले, पती, आई वडील, सासू सासरे असा परिवार आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.